आता मुंबईकडे. कालच्या मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे अंधेरी पूर्व भागात एका पंचेचाळीस वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय. कालच्या पावसामुळे मुंबईत अनेक ठिकाणी पाणी साचलेलं होतं. रात्री भर पावसात घरी जात असताना महिला खुल्या नाल्यामध्ये पडली आणि वाहून गेली. महापालिका कर्मचाऱ्यांनी नाल्यावरती कुठलंही झाकण लावलेलं नव्हतं आणि त्यामुळे महिलेचा जीव गेलाय. महिलेला नाल्यातनं बाहेर काढण्यात आलं आणि तिला जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र तिथे तिला मृत घोषित करण्यात आलं. अंधेरी पूर्व एम I D C जवळ रात्रीच्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. या घटनेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
प्रशासनाचा निष्काळजीपणा असला की सर्वसामान्यांचा नाहक बळी कसा जातो याचं उत्तम उदाहरण काल मुंबईकरांनी अनुभवलेलं आहे. अंधेरी एम I D C परिसरातील रोडवरचं चेंबर्स ओपन असल्यामुळे एक महिला या चेंबर्समध्ये पडली आणि तिचा मृत्यू झाला. काल आपल्याला माहीत आहे मुंबईत मुसळधार पाऊस पडला, अनेक ठिकाणी पाणी साचलं आणि याच पाण्यामधनं रस्ता शोधत विमल गायकवाड या अंधेरी एम I D C परिसरातनं रस्ता क्रॉस करत होता. आता ह्याच ठिकाणी आहेत, याच ठिकाणावरनं त्या रस्ता क्रॉस करत असताना हा सगळा चेंबर्स जो आहे हा ओपन होता, कुठच्याही प्रकारचं झाकण याच्यावरती नव्हतं आणि विमल गायकवाड याच्यामध्ये पडल्या आणि जवळपास साडेनऊ रात्री साडेनऊ वाजता त्या या, अ, मॅ-, अ, त्या चेंबर्समध्ये पडल्यानंतर साडे अकरा वाजता त्यांना दुसऱ्या ठिकाणावरून म्हणजे सत्तर मीटरच्या अंतरावरनं बाहेर काढण्यात आलं. काल मुंबईत मुसळधार पाऊस होता, ठिकठिकाणी पाणी साचलं होतं, सखल भागात पाणी साचलं होतं, या परिसरात सुद्धा अशाच पद्धतीनं पाणी साचलं होतं. त्यामुळे महानगरपालिकेचं दुर्लक्ष असल्यामुळे एका सामान्य व्यक्तीचा जो आहे हा बळी गेलेला आहे. हा सगळा जर आपण चेंबर्स बघितला तर हा पूर्णपणे ओपन होता. आज ही घटना घडल्यानंतर महानगरपालिकेनं याच्यावरती झाकण जे आहे हे लावलेलं आहे. दुसरीकडे जर आपण फुटपाथला त्या बाजूला बघितलं तर विमल गायकवाड ह्या नाल्यामध्ये पडल्यानंतर जवळपास तीन तास त्यांना बाहेर काढण्यासाठी, अ, अग्निशमन दल जे आहे हे प्रयत्न करत होतं. आणि दुसरीकडे जर आपण पाहायला गेलं तर दुसऱ्या बाजूला म्हणजे हा रस्ता क्रॉस केल्यानंतर, अ, ह्या ठिकाणी जे चेंबर्स आहेत या ठिकाणी अग्निशमन दलाकडनं, अ, त्यांच्या जवानांकडनं बचाव कार्य जे सुरू होतं. मात्र बराच वेळ याच्यामध्ये निघून गेला होता, कारण का हा सगळा परिसर, हा सगळा रस्ता जो आहे हा पाण्याखाली होता आणि त्याचाच अंदाज न आल्यामुळे विमल गायकवाड यांना हा रस्ता क्रॉस करून, अ, दुसऱ्या बाजूला जायचं होतं. आणि ही सगळी घटना घडल्यानंतर सत्तर मीटरच्या अंतरावरती त्यांचा मृतदेह जो आहे तो या, अ, चेंबर्समधनं काढण्यात आला. त्यामुळे महानगरपालिकेचं जर दुर्लक्ष अशा पद्धतीनं असेल, कारण का ही घटना काही पहिल्यांदा नाही आहे, मुंबईत याआधी सुद्धा अशाच घटना घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे महानगरपालिका याच्यातनं काही बोध घेते की नाही हा एक प्रश्न निर्माण होतोय. मात्र सर्वसामान्यांचा निष्काळजीपणामुळे कसा जीव जातो हे काल मुंबईकरांनी अनु-, अनुभवलं आहे. त्यामुळे अंधेरी एम I D सीमध्ये ही काल घटना घडली आणि विमल गायकवाड यांचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह Vishal Patil, N D T V Marathi.